नमस्कार, Udaan Marathi Official मध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्हाला खरंच श्रीमंत व्हायचं आहे का? मग लक्षात ठेवा, तुमचं नशीब नाही, तर तुमच्या रोजच्या सवयी ठरवतात की तुम्ही गरीब राहाल की श्रीमंत व्हाल. आज आपण अशा सात सवयी पाहणार आहोत ज्या तुम्हाला नकळत गरीब ठेवत आहेत. व्हिडिओ पूर्ण पहा, कारण सातवी सवय सर्वात महत्त्वाची आहे. चला तर मग पहिली सवय कोणती आहे पाहूया. सर्वात पहिली सवय म्हणजे विचार न करता खर्च करणे आणि कर्जात राहणे. क्षणिक आनंदासाठी अनावश्यक वस्तू घेणे, जे तुम्हाला ई एम आयच्या जाळ्यात अडकवते. पैसा कमावून लगेच तो खर्च करणे ही गरीब मानसिकता आहे. श्रीमंत लोक त्यांचा पैसा आधी गुंतवतात, मग खर्च करतात. उपाय. यावर उपाय म्हणजे बजेटिंग. सिक्स्टी ट्वेंटी ट्वेंटीचा नियम वापरा. साठ टक्के खर्च, वीस टक्के बचत आणि वीस टक्क्यांची लगेच गुंतवणूक करा. प्रत्येक खर्चाची नोंद ठेवा. दुसरी सवय, पैशाबद्दलचे ज्ञान न मिळवणे. आपला पैसा बँकेत पडून राहिला तर महागाईमुळे त्याची किंमत कमी होते. आपण फक्त बचत करतो, गुंतवणूक नाही. गुंतवणूक, S I P, mutual funds हे शब्द आपल्याला खूप कठीण वाटतात, पण हे ज्ञान नसल्यामुळे आपण मोठ्या आर्थिक संधी गमावतो. उपाय. दररोज फक्त दहा मिनिटे आर्थिक ज्ञान मिळवण्यासाठी खर्च करा. आर्थिक पुस्तके वाचा किंवा यूट्यूबवर विश्वसनीय चॅनल पहा. तुमचा पैसा तुमच्यासाठी काम करायला लागा. तिसरी सवय, महत्त्वाच्या कामाला सतत पुढे ढकलणे. उद्या करू असं म्हणत बसलो तर मोठं यश कधीच मिळणार नाही. श्रीमंत लोक संधीचा फायदा लगेच घेतात. गरिबीत राहणारे लोक छोट्या कामांना महत्त्व देतात आणि मोठे कठीण काम टाळतात. यामुळे वेळ आणि ऊर्जा दोन्ही वाया जातात. उपाय. तंत्राचा वापर करा. दिवसातील सर्वात कठीण काम सर्वात आधी पूर्ण करा. रात्री झोपण्यापूर्वी दुसऱ्या दिवसाची टॉप थ्री प्रायोरिटी लिस्ट बनवा. चौथी सवय, नकारात्मक विचार आणि सतत तक्रारी करणे. माझं नशीब खराब आहे, सरकारमुळे काही होत नाही किंवा दुसऱ्याची प्रगती बघून जळणे हे सर्व तुम्हाला मागे खेचते. ज्या गोष्टींवर तुमचे नियंत्रण नाही त्याबद्दल तक्रार करण्यात तुम्ही तुमचा मौल्यवान वेळ घालवता. नकारात्मकता तुमच्या आसपास नकारात्मक ऊर्जा निर्माण करते आणि यशाचे दरवाजे बंद करते. उपाय. यावर उपाय म्हणजे कृतज्ञता. दररोज सकाळी पाच गोष्टींची मनापासून कृतज्ञता व्यक्त करा. तक्रार करण्याऐवजी प्रत्येक समस्येवर उपाय शोधायला शिका. पाचवी सवय, विनाकारण वेळेचा अपव्यय करणे. श्रीमंत आणि गरीब लोकांमध्ये सर्वात मोठा फरक वेळेच्या वापरामध्ये असतो. तुम्ही दररोज किती तास सोशल मीडिया स्क्रोल करण्यात घालवता? मनोरंजन आवश्यक आहे, पण जेव्हा तुम्ही तीन चार तास दररोज फक्त मनोरंजन करता, तेव्हा तुम्ही स्वतःच्या भविष्यासाठीचा वेळ गमावता. जो पैसा कमावून देणार नाही त्या कामात जास्त वेळ घालवू नका. उपाय. मनोरंजनासाठी वेळ निश्चित करा. वेळेचा उपयोग कौशल्य वाढवण्यासाठी करा. दररोज एक तास साईड इन्कम किंवा नवीन कौशल्य, उदाहरणार्थ कोडिंग किंवा नवीन भाषा शिकण्यासाठी द्या. सहावी सवय, स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करणे. आरोग्य हीच संपत्ती आहे हे आपण विसरतो. चुकीचा आहार, अपुरी झोप आणि व्यायामाचा अभाव यामुळे आपले आरोग्य बिघडते.
शरीर स्वस्थ नसेल तर मन कामात लागणार नाही, ऊर्जा राहणार नाही आणि याचा परिणाम तुमच्या कामावर होईल. भविष्यात हेच दुर्लक्ष मोठ्या वैद्यकीय खर्चाला आमंत्रण देईल. उपाय: दररोज तीस मिनिटे व्यायाम करा आणि पौष्टिक आहार घ्या. लवकर झोपणे आणि लवकर उठण्याची सवय लावा. रोज सकाळी मेडिटेशन करा. उत्तम आरोग्यामुळे कामात एकाग्रता वाढेल. आणि सर्वात महत्त्वाची सातवी सवय, बदलाला घाबरणे आणि जोखीम न घेणे. माझं सध्या ठीक चाललं आहे असं म्हणत कम्फर्ट झोनमध्ये अडकणे ही सर्वात मोठी गरिबीची सवय आहे. श्रीमंत लोक नेहमी नवीन गोष्टी शिकतात, कॅल्क्युलेटेड रिस्क घेतात आणि अपयशाला शिकण्याची संधी समजतात. तुम्ही जर बदलले नाही तर जग तुम्हाला मागे सोडून जाईल. उपाय: या सवयीवर उपाय म्हणजे बदलाला स्वीकारा आणि जोखीम घ्या. तुमच्या क्षेत्रात येणारे नवीन ट्रेंड्स वाचा. अपयश आले तरी चालेल, पण प्रयत्न करा आणि शिकत राहा. आज आपण सात महत्त्वाच्या सवयी पाहिल्या. लक्षात ठेवा, श्रीमंत होणे ही जादू नाही, ही सवयींची प्रक्रिया आहे. आजच यापैकी कोणतीही एक सवय बदलायला सुरुवात करा आणि स्वतःच्या प्रगतीचा मार्ग मोकळा करा. तुम्हाला कोणती सवय सर्वात आधी बदलायची आहे? खाली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या प्रेरणादायी व्हिडिओमध्ये. धन्यवाद. व्हिडिओ.